तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांकडून मी खूप खूप माफी मागू इच्छितो, कारण सध्या शेड्यूल इतकं जास्त टाईट आहे की व्हिडिओ टाकणं ह्या ठिकाणी थोडंसं मला अवघड झालेलं आहे, पण त्यातून सुद्धा वेळ काढून मी ह्या ठिकाणी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतोय. सो मित्रांनो, आज आहे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आज मार्केटमध्ये थोडीशी ह्या ठिकाणी आपल्याला चांगलीच करेक्शन पाहायला मिळालेली आहे. त्याचं कारण म्हणजे असं आहे की ग्लोबल मार्केट ह्यामध्ये थोडेसे काय आहेत, निगेटिव्ह संकेत आहेत आणि त्याचसोबत रशिया आणि युक्रेनचे जे काही वॉर आहे, जे काही युद्धजन्य परिस्थिती आहे ती पुन्हा एकदा चालू होण्याची ह्या ठिकाणी काय आहेत म्हणजे ह्या ठिकाणी संशय ह्या ठिकाणी व्यक्त केला जातोय. त्यामुळे आज मार्केटमध्ये आज आपल्याला चांगलं ह्या ठिकाणी डाऊनफॉल आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सो मित्रांनो, आज आपण आणखीन एका नवीन अपडेटबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. एका अशा स्टॉकबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत ज्याच्यामध्ये आज करेक्शनमध्ये सुद्धा अप्पर सर्किट लागताना आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. हा जो मित्रांनो स्टॉक आहे तो एक स्मॉल कॅप स्टॉक आहे. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नंबर विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताय व्हिडिओ पाहताय पण म्हणावा तसाच प्रतिसाद चॅनलला मिळताना दिसत नाहीये. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. तर चला, जास्त वेळ न दौडता सरळ मी या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करतो. सर्वप्रथम आजच्या मार्केटचे आपण अपडेट घेऊया. सो सर्वप्रथम मित्रांनो, मी ह्या ठिकाणी चर्चा करतो निफ्टीची. निफ्टी बघा चोवीस हजार एकशे एकोणचाळीस वरती क्लोजिंग, दोनशे आठ पॉईंटची ह्या ठिकाणी आज आपल्याला घसरण पाहायला मिळालेली आहे ग्लोबल संकेतांमुळे. आता मित्रांनो, बँक निफ्टी बघा, ह्यामध्ये चांगलीच आपल्याला घसरण पाहायला मिळाली. एक पॉईंट अठ्ठेचाळीस टक्क्यांची घसरण, सातशे सेहेचाळीस पॉईंटची घसरण आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सेन्सेक्सचा विचार केला तर त्यामध्ये सुद्धा सहाशे ब्याण्णव पॉईंटची घसरण आज आपल्याला पाहायला मिळाली. अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे छप्पन वरती क्लोजिंग आपल्याला झालेली पाहायला मिळाली. पण या सगळ्यांमध्ये एक मित्रांनो असा स्टॉक आहे ज्याच्यामध्ये आज अप्पर सर्किट लागताना आज आपल्याला दिसलेला आहे. सो मित्रांनो, ह्या स्टॉकचं नाव काय? ह्या स्टॉकचं नाव आहे मित्रांनो Integra Essential Limited. Okay, so मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे त्या कंपनीमध्ये तुम्ही बघू शकता पेनी स्टॉक आहे, चार रुपये चौऱ्याऐंशी पैसे फक्त ह्या ठिकाणी प्राईस चालू आहे आणि आज दहा टक्क्यांची रॅली आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे इतक्या निगेटिव्ह मार्केटमध्ये सुद्धा. आता मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये तेजी येण्याचं कारण काय त्याबद्दल पण आपण चर्चा करूया. पण ह्या ठिकाणी लॉंग टर्मचे रिटर्न जर आपण पाहिले तर दोन हजार बावीसमध्ये ह्या ठिकाणी एक्क्याऐंशी पैशाचा स्टॉक होता, म्हणजे ह्या ठिकाणी I P येऊन बराचसाच वेळ ह्या ठिकाणी म्हणजे खूप काही वेळ झालेला आहे असं मला ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. आणि मित्रांनो, जर ह्या ठिकाणी आत्तापर्यंतचे रिटर्न्स बघितले दोन हजार बावीसपासून आत्तापर्यंत चारशे सत्त्याण्णव टक्क्यांचे रिटर्न आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता एक कंपनी नेमकं काय करते मित्रांनो, तर ही कंपनी एक टेक्स्टाईल कंपनी आहे, टेक्स्टाईलशी रिलेटेड यांचा बिझनेस आहे आणि बरेचसे त्यांचे बिझनेसेस आहेत. सो ह्या स्टॉकमध्ये आता सध्या गुंतवणूकदारांची गुंतवणूक करण्यासाठी झुंबड उडालेली आहे, कारण पेनी स्टॉक म्हटलं की गुंतवणूकदार ह्याकडे काय होतात, खूप जास्त आकर्षित होतात. सो ह्याविषयी आपण फंडामेंटली आपण चर्चा करणार आहोत की हा स्टॉक कसा आहे. सो चला मित्रांनो, आता पाहून घ्या की याचे फंडामेंटल्स कसे आहेत आणि आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का. सो ही बघा एक ह्या ठिकाणी काय टेक्स्टाईल कंपनी आहे, त्याचबरोबर मित्रांनो ही काय करते ॲग्रो प्रोडक्टसुद्धा बनवते आणि त्याचसोबत मित्रांनो ह्या ठिकाणी एनर्जी सेक्टरशी जे काही रिलेटेड गोष्टी आहेत त्यासुद्धा ही कंपनी काय करते बनवते. म्हणजे एनर्जी सेक्टरशी रिलेटेड जे काही मटेरियल प्रोडक्ट्स आहेत आणि ज्या काही सर्व्हिसेस आहेत, म्हणजेच रिन्युएबल एनर्जी वगैरे, त्या रिगार्डिंग जे काही इक्विपमेंट्स किंवा ज्या काही सर्व्हिसेस लागतात त्यासुद्धा एक काय करते कंपनी या ठिकाणी प्रोव्हाइड करते. आता मित्रांनो, हा एक स्मॉल कॅप स्टॉक आहे आणि रिसेंटली ह्या ठिकाणी ह्याचा I P O आलेला आहे. आणि ह्या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एल I सीकडे ह्या कंपनीचे सत्त्याण्णव लाख शेअर्स आहेत. आता सत्त्याण्णव लाख शेअर्स मित्रांनो ही काही छोटी गोष्ट नाही आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणूनच काय होत आहेत, इन्व्हेस्टर्स ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी उत्सुकता दाखवत आहेत. सो आपण ह्याच्या फंडामेंटलविषयी चर्चा करू की ह्या स्टॉकमध्ये आपणाला काय केलं पाहिजे, इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का की नाही केली पाहिजे, का आपण ह्या ठिकाणी जो काही इन्व्हेस्टमेंट करण्याचा निर्णय आहे तो ह्या ठिकाणी टाळला पाहिजे. कारण स्मॉल कॅप स्टॉक आपणाला हजारो टक्के रिटर्न्स इझिली या ठिकाणी देऊ शकतो जर आपण एक चांगला स्टॉक पिक केला तर. आता बघा मित्रांनो, पाचशे सतरा कोटी मार्केट कॅप म्हणजे एक स्मॉल कॅप स्टॉक आहे आणि एकतीसचा पी आहे. पी सुद्धा ह्या ठिकाणी रिजनेबल आहे. जनरली स्मॉल कॅप स्टॉकचे पी जर वीस असतील तर ह्या ठिकाणी अत्युत्तम, कारण व्हॅल्युएशन खूप जास्त चांगलं ह्या ठिकाणी आपल्याला मिळून जातं. पण एकतीसचा पी सुद्धा ठीकठाक आहे. चार रुपये पंच्याऐंशी पैसे करंट प्राईस आहे आणि एक रुपये दहा पैसे या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा स्टॉक जो आहे तो अराउंड या ठिकाणी चार ते पाच पट या ठिकाणी काय आहे, महाग आहे. रिटर्न ऑन इक्विटी सोळा टक्क्यांचा आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड सतरा पॉईंट दोन टक्क्यांचा, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. कारण स्मॉल कॅप स्टॉकमध्ये सुद्धा इतके चांगले रिटर्न्स म्हणजे जनरली ह्या ठिकाणी खूप रेअर ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. आता आपण पाहूया की इतर ह्याचे फंडामेंटल्स कसे आहेत. आता बघा, प्रमोटर होल्डिंग ह्याची जराशी लो आहे, त्याच्यामुळे थोडंसं घाबरण्याचं कारण आहे, पण त्याविषयी सुद्धा आपण चर्चा करूया की ह्या ठिकाणी प्रमोटर होल्डिंग जरी कमी असली तरीसुद्धा चालू शकतं, कारण बऱ्याचशाच अशा कंपनी असतात की ज्याच्यामध्ये प्रमोटर होल्डिंग्सच या ठिकाणी गायब असतात, म्हणजे प्रमोटर्सच त्यामध्ये नसतात. ओके, ह्याचा अर्थ असा नाही होत की त्या कंपन्या खराब आहेत. आता क्वार्टरली रिझल्टचा जर मित्रांनो विचार केलात तुम्ही, ठीक आहे राहू दे, आपण क्वार्टरली रिझल्ट बघ बघायला नको, आपण डायरेक्टली इयरली जे काही रिझल्ट्स आहेत ते आपण डायरेक्टली या ठिकाणी पाहूया. सेल्सचा मित्रांनो तुम्ही जर विचार केला तर सेल्स या ठिकाणी कंटिन्युअसली आपल्याला वाढताना दिसते, खूप चांगली ग्रोथ सेल्समध्ये आहे. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. दोन हजार बावीसमध्ये एक कोटीचा प्रॉफिट आणि आता सतरा कोटींचा प्रॉफिट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही, कारण का आत्ताच ह्या ठिकाणी रिसेंटली याचा I P O आलेला आहे, त्यामुळे पाच दहा वर्षाचा डेटा किंवा तीन वर्षाचा डेटा आपल्याला ह्या ठिकाणी अवेलेबल होणार नाही आहे. पण सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ खूप चांगली ह्या ठिकाणी मेंटेन केलेली आहे या कंपनीने. इक्विटी कॅपिटलचा विचार केला तर ह्या ठिकाणी एक्क्याण्णव कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे, पण दोन हजार बावीसपासून जर तुम्ही पाहिलं तर इक्विटी कॅपिटल खूपच जास्त वाढताना आपल्याला दिसलेलं आहे. म्हणजे अकरा कोटींवरून डायरेक्टली एक्क्याण्णव कोटी, म्हणजे दहा पटीने ह्या ठिकाणी कंपनीला काय वाढवावं लागलेलं आहे, इक्विटी कॅपिटल वाढवावं लागलेलं आहे. सो ह्याविषयी आपण थोडंसं सखोल रीतीने चर्चा करणं ह्या ठिकाणी गरजेचं आहे. रिझर्व्सचा विचार केलात तर रिझर्व्स आता सव्वीस कोटींचे पॉझिटिव्ह रिझर्व्स कंपनीकडे आहेत आणि सात कोटींचे या ठिकाणी काय आहेत कंपनीकडे कर्ज आहेत. आता इथेपर्यंत तर सगळ्या गोष्टी ठीक होत्या, फक्त रिझर्व जर ह्या ठिकाणी जर इक्विटी कॅपिटल वाढलं नसतं तर आणखीन जास्त कॉन्फिडन्स आला असता ह्या स्टॉकमध्ये काय करायला, इन्व्हेस्टमेंट करायला. कारण इक्विटी कॅपिटल वाढणं म्हणजे ह्या ठिकाणी प्रमोटर्स काय करतात, आपल्याच कंपनीचे आपले जे काही शेअर्स आहेत ती इक्विटी काय करतात ह्या ठिकाणी लूज करतात असं आपल्याला दिसतं. म्हणजे कोठे ना कोठे कंपनीवर प्रमोटर्सचाच विश्वास नाही आहे असं या ठिकाणी काय होतं जाणवायला सुरुवात होते. आता आपण विचार करूया इतर गोष्टींचा, म्हणजे ह्या ज्या काही इतर गोष्टी आहेत थोडक्यात आपण पाहूया की प्रमोटर होल्डिंग वगैरे कशी आहे ह्याची. आता स्मॉल कॅप जर स्टॉक असतो त्याची एक आणखीन वाईट गोष्ट असते की डेटा जास्त अवेलेबल ह्या ठिकाणी नसतो. आता बघा प्रमोटरमध्ये एक गोष्ट मला खटकली की त्रेसष्ट पॉईंट पंचावन्न टक्के प्रमोटर होल्डिंग दोन हजार एकवीसमध्ये आणि आता बघू शकता वीस टक्के या ठिकाणी प्रमोटर होल्डिंग राहिलेलं आहे, वीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांची. म्हणजे प्रमोटर होल्डिंग एकदम जास्त घसरताना दिसते. आणि एफ आयची जर होल्डिंग पाहिलं तर झिरो पॉईंट टेन पर्सेंट आहे. म्हणजे असंही नाही आहे की एफ आय एस ह्या ठिकाणी खरेदी करतायत किंवा एफ आय एसने खूप मोठी होल्डिंग या ठिकाणी घेतलेली आहे. उलट एफ आय एसने सुद्धा काय केलेलं आहे, दोन हजार बावीस नंतर आपली जी काही होल्डिंग होती ती ऑलमोस्ट या ठिकाणी झिरो करून टाकलेली आहे. जेवढी त्यांची एक पॉईंट पंचावन्न टक्क्यांची होल्डिंग होती ती आता फक्त त्यांनी झिरो पॉईंट टेन पर्सेंट ठेवलेली आहे. डी आयचा विचार केला तर डी आयने सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, आपली होल्डिंग ऑलमोस्ट या ठिकाणी झिरो करण्याच्या म्हणजे मार्गावरती आहेत. त्या तुम्ही बघू शकता चार पॉईंट छप्पन टक्क्यांवरून डायरेक्ट झिरो पॉईंट पंच्याण्णव टक्के. आणि बघू शकता ह्याच्या उलट पब्लिकची होल्डिंग सगळी वाढलेली आहे, म्हणजे एकतीस पॉईंट एकोणनव्वद टक्क्यांवरून डायरेक्ट अठ्ठ्याहत्तर पॉईंट बारा टक्के पब्लिकची होल्डिंग या ठिकाणी वाढलेली आहे. आणि मग मुख्य कारण म्हणजे कसा हा स्टॉक इतका चर्चेत आलेला आहे कारण एल आय सीकडे ह्याचे खूप जास्त शेअर्स होते. पण आता जर आपण पाहिलं तर एल आय सीने काय केलेलं आहे, आपले बरेचसे शेअर्स या ठिकाणी विकून टाकलेले आहेत. त्यामुळे सत्त्याण्णव लाख शेअर जरी एल आय सीकडे असतील तर ही गोष्ट आपणाला पाहणं गरजेचं आहे की majority shares already L I सीने या ठिकाणी विकून टाकलेले आहेत. त्यामुळे न्यूज कोणतीही बघण्यापेक्षा किंवा फक्त न्यूज बेसिसवर इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा त्याचे फंडामेंटल्स आपण एकदा पाहिलेले बरे आहेत. कारण बऱ्याच वेळेला कसं होतं, अशा न्यूज सर्क्युलेट करून स्टॉक आपल्या गळ्यात ह्या ठिकाणी मारले जातात. आता राहिला प्रश्न प्रॉफिटेबिलिटीचा मित्रांनो, तर इक्विटी कॅपिटल ह्या ठिकाणी वाढवलं गेलेलं आहे आणि त्यानुसार काय केलं गेलं असू शकतं, प्रॉफिट सगळे मेंटेन केले असू शकतात, ही शक्यता ह्या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यामुळे माझ्या मते ह्या सेक्टरपासून थोडंसं लांब राहा किंवा ह्या स्टॉकपासून थोडंसं लांब राहा, कारण एकतर कंपनीचा जो बिझनेस आहे तो टेक्स्टाईल रिलेटेड बिझनेस आहे. मेजॉरिटी ह्यांचा जो काही रेव्हेन्यू येतो तो टेक्स्टाईल आणि ॲग्रो प्रोडक्ट्स वगैरे ह्या ह्यामधूनच येतो, ठीक आहे. आणि एनर्जी सेक्टरच्या ज्या काही इतर ह्यांच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या आपण कशा पद्धतीने परफॉर्म करतायत त्याचा इतका डेटा ह्या ठिकाणी अवेलेबल नाही आहे. सो माझ्या मते थोडंसं ह्या ठिकाणी दूर राहिलेलंच बरं आहे. पण जर तुम्हाला रिस्क घ्यायचीच असेल सो नेहमी तुम्ही लक्षात ठेवा की एक टक्क्यापेक्षा जास्त रिस्क आपल्याला स्मॉल कॅप स्टॉकमध्ये घेऊन चालत नाही, ठीक आहे. म्हणजे जर तुमच्याकडे शंभर रुपये असतील तर एकच रुपया आपण स्मॉल कॅप स्टॉकमध्ये ह्या ठिकाणी गुंतवला पाहिजे. सो माझ्यासाठी तर हे सेक्टरसुद्धा माझ्या आवडीचं नाही आहे आणि स्मॉल कॅप स्टॉकसुद्धा मला आवडत नाहीत. स्मॉल कॅप स्टॉक मी ह्या ठिकाणी खूप म्हणजे खूप कमी खरेदी करतो. आत्तापर्यंत गेल्या चार वर्षामध्ये मी फक्त दोन स्टॉक ह्या ठिकाणी स्मॉल कॅपचे खरेदी केलेले आहेत, ओके. त्यामधला एक आर व्ही एन एल सुद्धा होता जो आता ह्या ठिकाणी मल्टीबॅगर ठरलेला आहे, ओके. सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.